दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्ष स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 008615802500743.
नगर शहरातील सावेडी परिसरातील श्रमिक बालाजी मंदिरात दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी महाप्रसाद आणि आरतीचं आयोजन माजी नगरसेवक मनोज दुल्लम यांच्या सहकार्यानं सुरू आहे. तर 30 ऑगस्टला महाप्रसादाला एक वर्ष पूर्ण झाल्यानं मंदिरामध्ये अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. शुक्रवारी परमपूज्य हरिभक्तपरायण जंगले महाराज शास्त्री यांचं हरिकीर्तन आणि श्रमिक बालाजी भगवंत यांची महाआरती झाली. तर श्रमिक नगर आरोग्य केंद्राचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाला श्रमिक नगर पंचक्रोशीतील भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. कार्यक्रमात हरिभक्तपरायण गुरुवर्य जंगले महाराज शास्त्री यांनी उपस्थित भाविकांना कीर्तनातून उपदेश केलेत. यावेळी श्रमिक बालाजी देवस्थानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, समिती सदस्य यांनी वर्षभर चालणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती देऊन मान्यवरांचे आभार मानलेत. तर पाहुण्यांचा मंदिर समितीच्या वतीनं सत्कार केला गेला.
सामाजिक संस्था श्रमिक बालाजी महिला भजनी मंडळ तसेच श्रमिक बालाजी अन्नदान सेवा समिती आणि या विभागाचे आपले असणारे लाडके नगरसेवक श्रीमान मनोज भाऊ दुलम यांच्या विशेष सहकार्यातून तसेच श्रमिक बालाजी मंदिराचे अध्यक्ष श्रीमान विनोदजी म्याना यांच्या विशेष सहकार्यातून आपल्या श्रमिक बालाजी मंदिरामध्ये दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी आपण या ठिकाणी भजन आणि महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी करत असतो. तर त्या महाप्रसादाचा आज वर्धापन दिन असल्या कारणानं या ठिकाणी परमपूज्य गुरुवर्य जंगले शास्त्रीजी ज्ञानेश योग आश्रम डोंगरगण यांच्या अमृतमय वाणीतून या ठिकाणी हरिकीर्तन सोहळा संपन्न झाला आणि सोहळा संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी महाआरती झाली आणि महाआरती झाल्यानंतर या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी या समितीने केलेलं आहे. तरी विशेष या कार्यक्रमाला महत्त्व प्राप्त होण्याचं कारण असं आहे की परमपूज्य गुरुवर्य जंगले शास्त्रीजी यांचं चरण कमल अत्यंत दुर्लभ आहे आणि ते आपल्या या विभागामध्ये येऊन आमच्याकडं या ठिकाणी प्रेम व्यक्त केलं त्यांनी आणि त्यांनी शुभ आशीर्वाद या ठिकाणी सर्वांना संपन्न केले. या ठिकाणी श्रमिक हाऊसिंग सोसायटीमध्ये आरोग्य सेवा केंद्र या ठिकाणी आपण उभारलेलं आहे. त्याचंही या ठिकाणी जो उद्घाटन सोहळा आहे, हा उद्घाटन सोहळा माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील तसेच माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हातून या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याबद्दल श्रमिक बालाजी सामाजिक संस्था अत्यंत त्या ठिकाणी सर्वांचं आभार या ठिकाणी प्रकट करते.
श्रमिक बालाजी सामाजिक संस्था, श्रमिक नगर अन्नदान सेवा समिती, श्रमिक बालाजी महिला मंडळ व आमच्या भागातील नगरसेवक माननीय नगरसेवक मनोज भाऊ दुलम यांच्या विशेष सहकार्यातून महिन्याच्या शेवटच्या शनिवारी जो भंडारा होतो, त्या भंडारानिमित्त आज वर्धापन दिन साजरा करण्यात येत आहे. या वर्धापन दिनी जंगली महाराज शास्त्री यांचे अमृतवाणीतून कीर्तन झाले. या कीर्तनातून सगळ्यांना व्यवस्थित सगळ्यांना मार्गदर्शन झाले आणि या मार्गदर्शनाखाली सर्व भाविकांना त्यांचा कीर्तनाचा लाभ झाला. आणि सर्व भाविकांना मी विनंती करतो की या श्रमिक नगर भागातील आरोग्य सेवा केंद्राचं उद्घाटन येत्या काळात होणार आहे आणि तरी सर्व भाविकांनी या आरोग्य केंद्राचा लाभ घ्यावा. आणि सर्व भाविकांना मी श्रमिक बालाजी सामाजिक संस्थेतर्फे विनंती करतो की महाप्रसादाचं आयोजन केलेले तरी सर्वांनी महाप्रसाद घेऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
सावेडी भागामध्ये आमच्या श्रमिक नगर या ठिकाणी श्रमिक नगर बालाजी उत्सव समिती तसेच सर्व नागरिक यांच्या वतीने जो गेल्या एक वर्षापासून महिन्याच्या शेवटच्या शनिवारी जो महाप्रसादाचा कार्यक्रम होता, त्याच्या आजच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त परमपूज्य गुरुवर्य जंगले शास्त्रीजी महाराज यांचे कीर्तन या ठिकाणी झाले. त्यांच्या उपस्थितीमध्ये महाप्रसादाचे वाटप आज या ठिकाणी सुरू करण्यात आले. तसेच आमचे नगरसेवक मार्गदर्शक मित्र मनोज भाऊ दुल्लम, नगरसेविका आशाताई कराळे, नगरसेविका सोनाबाई शिंदे, नगरसेवक भैयाजी गंदे यांच्या प्रयत्नातून आज आपल्या श्रमिक नगरसाठी एक भव्य असे आरोग्य केंद्राचे उद्घाटन देखील या ठिकाणी पार पडत आहे. या उद्घाटनासाठी माजी खासदार माननीय सुजयदादा विखे पाटील तसेच शहराचे हिंदू धर्मरक्षक आमदार माननीय संग्राम भैयाजी जगताप यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. मी आमच्या सर्व श्रमिक नगरमधील वासियांच्या वतीने आमच्या नेत्यांचं, आमच्या नगरसेवकांचं, सर्वांचं आभार व्यक्त करतो की त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी एक महत्त्व असे आरोग्य केंद्र या ठिकाणी आज उभारण्यात आलेले आहे आणि त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी पार पडत आहे.
आता म्हणलं तासभरच करीन, तासभर पण आता काय भूक नाही भूक नाही म्हणतो, पण आता बसतो का हायगाई करतो का माणूस, झालं 2 तासापर्यंत, तर आजो काय हरकत नाही. आज या ठिकाणी हरिभक्तपरायण आमचे नल्ला महाराज आमचे विद्यार्थी आहेत, आपल्या आश्रमामध्ये होते ते. पाहतात त्याच्याकडं नल्लाकडं पाहिलं का आपल्याला असं वाटतं आपलं बोलणंच त्याला टोचन का काय, इतका नम्र, अतिशय मऊ, खूप नम्र, अतिशय मऊ. म्हणजे भक्तीला असंच अंतकरण. मग भागवतामध्ये शास्त्रामध्ये बाईला एवढं प्राधान्य का दिलं भक्तीला? तुम्ही जोपर्यंत बाई होत नाही तोपर्यंत तुम्हाला भक्ती नाही करता येत. पुरुषाला भक्ती, बाईचं अंतकरण, ज्यावेळी पुरुषाला बाईचं अंतकरण मिळतं तेव्हा त्याला भक्तीला सुरुवात होते त्याची. इतकं मुलायम त्या लोणी पण रुतलं पाहिजे आणि ते बाईला निसर्ग तर भगवंताने दिलेलं असतं. गोपी भाव कोणी कोणी ज्ञानेश्वर महाराजांनी गोपीला गुरु मानलं, तुकाराम महाराजांनी मानलं, नामदेव महाराजांनी मानलं, कबीर महाराजांनी मानलं, व्यास शुकाचार्यांनी भागवतामध्ये कुठंही राधेचं नाव न येण्याचं कारण राधा म्हणलं का त्यांची लेखणी बंद पडायची, डोळ्यातून पाणी यायचं. इतका गोपी भाव प्रधान असतो. आणि म्हणून स्त्रीचं इतकं मृदू अंतकरण जेव्हा असतं तितकं प्रत्येकाला स्त्रीभाव तयार झाल्यानंतर त्याला भक्तीचा आरंभ होतो.
या कार्यक्रमासाठी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी नगरसेवक भैया गंधे, माजी नगरसेवक मनोज दुल्लम, माजी नगरसेविका सोनाबाई शिंदे, करण कराळे, विलास ताठे, बालाजी मंदिर देवस्थानचे अध्यक्ष विनोद म्याना, अशोक इंपलपेल्ली, विलास संगम, शंकर येमूल, राजू गड्डम, नारायण यन्नम, सागर येमूल, सचिन गरदास, नारायण कोडम, सुनील वराडे, निखिल दडगे, जगन्नाथ अलवाल, अंकुश गोळे, किरण शिंदे, हरिभक्तपरायण लक्ष्मीकांत महाराज नल्ला, मिलिंद पतंगे, नरसय्या काटाबत्तीन, गणेश येमूल, चंदू कोमटी, ज्ञानेश्वर सुंकी यांसह श्रमिक बालाजी भजनी मंडळ महिला, श्रमिक देवस्थान समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, अन्नदान सेवा समिती आणि पंचक्रोशीतील बालाजी भक्त मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.